नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Navi Disha Academy मध्ये. आजचा जो विषय मोटिवेशन आणि टार्गेट यामधला फरक काय, या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्यात आणि याच्यामध्ये फायदे आणि तोटे काय हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. एक नंबर आपला मोटिवेशनच्या बाबतीत समजून घ्यायचा आहे. तर आता मोटिवेशन म्हणजे काय? जो विद्यार्थी किंवा व्यक्ती अज्ञानामुळे नाराजीमध्ये असेल किंवा दुःखामध्ये असेल आणि एखादं काम त्या ठिकाणी व्यवस्थित होत नसेल, तर अशा वेळेस त्याला अशा विचारानं प्रेरित करणं, त्याच्यामध्ये स्फूर्ती निर्माण करणं, त्यालाच काय म्हणायचं? मोटिवेशन असं म्हणायचं. आता मोटिवेशन हा एक प्रकार कसला आहे तुम्हाला सांगतो. आता ते एक विचित्र वाटेल तुम्हाला. एकीकडे दारू सुरू करायची, व्यक्तीनं दारू प्यायची आणि तो व्यक्ती घरामध्ये त्रास देत असेल किंवा समाजामध्ये त्रास देत असेल, त्याला गाडीमध्ये टाकायचं आणि एखाद्या दवाखान्यामध्ये न्यायचं आणि इंजेक्शन द्यायचं आणि त्याच्यानंतर 2-3 महिने त्यांना दारू प्यायची नाही, काही दिवसापुरतं दारू प्यायची नाही. मग हे काय झालं, त्या इंजेक्शन दिल्यामुळे दारू थांबली. तर अशा प्रकारच्या ठिकाणी दारू थांबल्यागत हे मोटिवेशन प्रकार असतं. पण त्याच्यामध्ये 1000 व्यक्तीमध्ये 5-10 व्यक्ती असे असतात की त्यांना जे ज्ञानी आहेत त्यांनाच त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव चांगल्या प्रकारे होतो, पण अज्ञानी व्यक्तीवर त्याचा प्रभाव काही कालावधीसाठी 8-15 दिवसासाठी असतो आणि तो निघून गेल्यानंतर जैसे ते असतं. काही व्यक्तींना व्यवसायामध्ये प्रगती करायची असते, काही व्यक्तींना म्हणजे विद्यार्थ्यांना नोकरीमध्ये सुद्धा जायचं असतं. तर अशा वेळेस ते काय करतात, मोटिवेशनल त्या ठिकाणी स्पीच ऐकत असतात. आता मोटिवेशनल स्पीच देणारे, सांगणारे किंवा मोटिवेटेड करणारे कोण असतात? एक नंबर त्याच्यामध्ये मोटिवेशनचे पुस्तकं वाचून त्याच्यावर प्रॅक्टिस करणारे किंवा कोणाच्या अंडरखाली तर त्याची तयारी करून घेतलेली असते की त्या ठिकाणी वाचन करायचं आणि स्पीच कसं द्यायचं, अशा पद्धतीचे व्यक्ती असतात. एखादा वक्ता असतो किंवा त्या ठिकाणी विद्वान व्यक्ती असतो किंवा काही जे ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये प्रगल्भ असतात ते सुद्धा त्या ठिकाणी देत असतात. पण याच्यामध्ये काय असतात, ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये प्रगती करणारे आणि प्रगल्भ असणारे जे विद्वान असतात त्यांची गोष्ट कुचवरच आहे, हे ध्यानात घ्यायचं आहे. याचं कारण फक्त असं असतं की काही व्यक्ती काय करतात, स्वतः त्या ठिकाणी अनुसरण करत नाही, पण दोन पैशासाठी काय करतात, मोटिवेशन देत असतात. शाळेवर जातात, तिथून गावोगावी जातात, ज्या ठिकाणी एखादी कंपनी असेल त्या ठिकाणी जातात आणि स्पीच देत असतात आणि तिथे त्या व्यक्तींना ज्या ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे त्यांना मार्गदर्शन करत असतात. आणि अशा वेळेस त्या ठिकाणी मोटिवेशन केलं, त्या ठिकाणी काही कालावधीसाठी कार्यक्षमता वाढत असते. पण ती कार्यक्षमता वाढण्यासाठी मोटिवेशन स्पीच काही कालावधीसाठी फक्त काम करतं, जास्त वेळ काम करत नाही.
तर म्हणून त्याच्यासाठी काय आवश्यक असतं की अज्ञानी व्यक्ती हा कशानं भरभटलेला आहे. एक म्हणजे तुम्हाला सांगतोय 95% ते 98% कपटनीती, द्वेष, मत्सर, राग असे वेगवेगळे जे दुर्गुण असतात की अज्ञानामुळे हे दुर्गुण निर्माण झालेले असतात. तर जरी कोणी एखादा ऑफिसर बनला असेल किंवा कर्मचारी बनलेला असेल तर अज्ञानामुळे काय होतं, त्याचं टार्गेट काय, सुरुवातीला त्याला समाज कल्याणासाठी त्याचा उपयोग म्हणून केला जातो, पण त्यानं काय केलं असतं की अभ्यास, त्यानं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेला असतो आणि त्याच्यामध्ये तो प्रगल्भ होऊन तितकाच लागलेला असतो. त्यानं बाकी अवांतर पुस्तकं वाचलेली नसतात, त्याला पुढं काय करायचं त्याचे माहिती नसतं. अशा वेळेस त्यावेळेस काय होतं, त्याच्यावर ते काही कालावधीसाठी थोडं प्रभावित ठरत असतं मोटिवेशनल स्पीच. परंतु त्या ठिकाणी या राग, द्वेष, मत्सर, कपटनीती ह्या ज्या गोष्टी जर त्या व्यक्तीच्या अंगी असेल तर हा व्यक्ती काय करतो, जास्त प्रभावित होत नाही. आता काही मोटिवेशनल स्पीच असे असतात तर ते त्या माणसाच्या ठिकाणी कशा पद्धतीने काम करतात. आता एखादं टार्गेट जर सरळ रस्त्यावर असेल पण ते सरळ मार्गाने पण अवघड आहे, पण यशस्वी होते. पण एखादा स्पीच जर ऐकलं त्यामध्ये तर मार्ग हा चेंज होतो. मोटिवेशनल मुळे काय होतं, एक तर चांगला मार्ग मिळाला त्या दिशेनं व्यक्ती कार्यरत राहतो, आणि जर चांगला मार्ग नाही मिळाला तर त्या ठिकाणी त्या दिशेनं कार्यरत राहतो. दोन दिशा त्याच्या ठरलेल्या असतात, एक यशस्वीची आणि एक अयशस्वीची. पण त्या मोटिवेशनलमुळे काय होतं, त्याचा त्या ठिकाणी चेंजेस होतं. पण काय असतं, मोटिवेशनल स्पीचवाला काय होतं, टार्गेट देत नाही आणि तुमचं टार्गेट करून घेत नाही. तिथंच तुम्हाला सांगतो, हा क्ल्यू पॉईंट हा लक्षात ठेवा. त्याच्यामुळे मोटिवेशनल स्पीच ऐकून त्या ठिकाणी डायरेक्ट त्या ठिकाणी सक्सेसफुल सर्वच्या सर्व ठरत नाही, फक्त एखादा व्यक्ती त्या ठिकाणी सक्सेसफुल ठरतो. म्हणून मोटिवेशनल स्पीच सोबत काय पाहिजे, टार्गेट पाहिजे. काय होतं, मोटिवेशनल स्पीच काय करतं, सुरुवातीला त्या ठिकाणी प्रभावित करून दिशा ठरवत असतं. पण दिशा ठरवत असताना जर त्याला कोणाची दिशा टार्गेट देणार नसेल आणि टार्गेट पूर्ण करता येत नसेल तर त्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून इथं काय पाहिजे, मोटिवेशनल स्पीचच्या सोबत दिशा देऊन, आणि ती दिशा ही अनुभवाची असावी लागते. जो गाईड करणार आहे त्याची दिशा ही अनुभवाची असावी लागते. आणि अनुभवाच्या दिशामध्ये काय करायचं, त्या समोरच्या व्यक्तीला शिकवून त्यानंतर त्या ठिकाणी मग म्हणजे मनाला वळण लागलं पाहिजे, शरीराला वळण लागलं पाहिजे, अशा पद्धतीनं टार्गेट देऊन आणि त्याची प्रॅक्टिस म्हणजे सराव घेऊन त्याच्या अंगवळणी आणि मेंदूवळणी पडलं पाहिजे, तेव्हा कुठं त्या ठिकाणी यशस्वी ठरत असतं. त्याच्यासाठी काय असतं, एक नंबर टार्गेट देऊन करून घेताना काय असतं, एक नंबर त्या विद्यार्थ्याचा किंवा व्यक्तीचा स्टॅमिना वाढला पाहिजे, दोन नंबर टेक्निक वाढलं पाहिजे आणि त्याच्यानंतर टायमिंग सेटिंग. ह्या तीन गोष्टी तंतोतंत टार्गेट देऊन हे अवगत करून घेतल्या गेल्या पाहिजेत, तेव्हा ते मोटिवेशनल स्पीच हे काय यशस्वी होत असतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या गोष्टी समजल्या असेल की तुम्हाला मोटिवेशनल स्पीच ऐकत असताना जर तुम्ही एखादा सरळ मार्ग आहे पण अवघड वाटत असेल आणि सरळ मार्गामध्ये तुम्ही यशस्वी होत असेल, तो मार्ग सोडू नका. नाही तर एखादा मोटिवेशनल स्पीच ऐकायचं, तुमची दिशा बदलू नका. दिशा बदलली तर कधी कधी काय होतं, अपयश येण्याची शक्यता असते. नुसतं मोटिवेशनलला काय होतं, तुम्हाला एकच सांगितलं, एक काय होतं, तुम्हाला स्फूर्ती मिळते आणि तुमची दिशा बदलत असते. पण त्या ठिकाणी मोटिवेशनल सोबत काय ठेवायचं, तुमचा सरळ मार्ग असावा आणि डायरेक्ट त्या ठिकाणी टार्गेट देऊन प्रॅक्टिस करून घेणारा मार्ग असावा. त्यामध्ये तुमचा स्टॅमिना, टेक्निक आणि टायमिंग सेटिंग या गोष्टी व्यवस्थित तीन तंतोतंत बनणारे असावा, त्यामुळे तुम्ही यशस्वी ठरणार आहे. म्हणून तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी मोटिवेशनल आणि टार्गेट याच्यामधला फरक समजलेला असेल. म्हणून मोटिवेशनल एक नंबर हे तर असावं, पण त्याची दिशा बदलली त्याच्यासोबत नाही का टार्गेट सुद्धा असावं. मग टार्गेट तुमच्यासोबत असेल तर तुम्ही हमखास त्या ठिकाणी यशस्वी व्हाल, हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. तर जर समजा तुम्हाला व्हिडिओ आवडलास, शेअर करा, लाईक करा आणि त्यावर कमेंट करा. या ठिकाणी आज थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.